वनव्याच्या आगीत गुरांसह वाडा जळून खाक, वाड्यासह 6 गुरांचा व 15 कोंबड्यांचा होरपळून मृत्यू, 3,49,000चे नुकसान. याबाबत सविस्तर वृत्त असे की पोलादपूर तालुक्यातील पळचिल हुंबरकरवाडी येथील गरीब शेतकरी कुटुंबातील बाबाजी धारू बर्गे यांच्या गुरांच्या गोठ्याला वनव्यामुळे आग लागल्याने संपूर्ण वाडा जळून खाक झाला असून वाड्यात बांधलेल्या 6 गुरांचा होरपळून मृत्यू झाल्याची दुर्दैवी घटना घडली आहे. या आगीत एक म्हैस, एक रेडा, 2 वासरू, 2 रेडकू असे एकूण 6 जनावरे आगीत होरपळून मृत्युमुखी पडली आहेत. तर 15 कोंबड्या आगीत भस्मसात झाल्या असून वाड्याचे पत्रे, कौले, वासे, गुरांचा पेंडा, वैरण असे संपूर्ण जळून खाक झाले आहे. यामुळे या गरीब शेतकऱ्याचे सुमारे 3,49,000 रुपयांचे नुकसान झाले आहे. नुकसानीचा तलाठी पंचनामा झाला आहे, परंतु नुकसानग्रस्त शेतकऱ्याला पुन्हा उभारी मिळणार का हा प्रश्न सर्वांच्या समोर आहे. झंझावात न्यूजसाठी धनराज गोपाळ, पोलादपूर.
झंझावात सोबत जोडून राहण्यासाठी लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.